नाशिकमध्ये सध्या थंडीपेक्षा राजकीय उष्णता अधिक वाढली आहे. 2026च्या महानगरपालिका निवडणुकीचे वेध लागलेले असतानाच nashik भाजपमध्ये एका मोठ्या भूकंप सदृश परिस्थितीने जन्म घेतलाय. निमित्त ठरलंय ते म्हणजे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे माजी महापौर vinayak pande, मनसेचे माजी महापौर यतीन वाघ आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शाहू खैरे यांचा भाजपा प्रवेश. पण हा प्रवेश भाजपसाठी आनंदोत्सव ठरण्याऐवजी वादाचं केंद्र बनलाय. भाजपच्या आक्रमक नेत्या आणि आमदार देवयानी फरांदे यांनी या पक्षप्रवेशाविरोधात उघडपणे बंडाची तलवार उपसली आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. आज मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत हा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. मात्र त्याआधीच आमदार देवयानी फरांदे यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकून पक्षाच्या धोरणांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. प्रभाग क्रमांक 13 मध्ये होणाऱ्या या प्रवेशाला माझा स्पष्ट विरोध आहे असं त्यांनी ठणकावून सांगितलंय. विशेष म्हणजे फरांदे या nashik शहराच्या निवडणूक प्रमुख आहेत, तरीही निवडणूक प्रमुख म्हणून मला या विषयावर कोणतीही विचारणा करण्यात आलेली नाही, हे त्यांचं विधान भाजपमधील अंतर्गत समन्वयाचा अभाव स्पष्टपणे अधोरेखित करतं. निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेत त्यांनी अप्रत्यक्षपणे वरिष्ठ नेत्यांना घरचा आहेर दिलाय. केवळ आमदारच नव्हे तर नाशिकमधील स्थानिक भाजपा पदाधिकारी आणि अनेक इच्छुक उमेदवार रस्त्यावर उतरलेत. भाजप कार्यालयाबाहेर आज मोठी घोषणाबाजी पाहायला मिळाली. कार्यकर्त्यांचं म्हणणं साधं पण बोचणार आहे. ज्यांनी आजवर हिंदुत्वाच्या विरोधात राजकारण केलं, ज्यांनी भाजपावर टीका करण्याची एकही संधी सोडली नाही, अशा लोकांना जर पक्ष आज पायघड्या घालत असेल तर मग गेली अनेक वर्ष रक्ताचं पाणी करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचं स्थान काय? प्रभाग 13 मध्ये आधीच भाजपकडून अनेक जण तयारी करत होते. त्यातच 4 दिवसांपूर्वीच आमदार फरांदेंनी बबलू शेलार यांना पक्षात घेतलं होतं. आता पुन्हा नवीन नेत्यांची भरती झाल्यामुळे तिकीट कोणाला मिळणार यावरून पक्षात मोठी खळबळ उडाली आहे. या संपूर्ण वादाच्या केंद्रस्थानी असलेले माजी महापौर vinayak pande यांची भूमिकाही तितकीच चर्चेची ठरली आहे. काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या शक्यतेवर पेढे वाटणारे पांडे आज अचानक भाजपवासी झालेत. त्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देण्यामागे पुत्राचे तिकीट कापलं जाणं हे मुख्य कारण सांगितलंय. उद्धव ठाकरेंच्या आजूबाजूला असलेल्या नेत्यांच्या कोंडाळ्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांची अडवणूक होत आहे असा घणाघाती आरोप त्यांनी केलाय. ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
भाऊ आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. काल तुम्ही ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर जल्लोषामध्ये होतात, काय एवढं घडलं?
नाही, गेल्या 43 वर्षापासून शिवसेनेत काम करीत असताना म्हणजे वयाच्या म्हणजे 9वीत असताना मी तेव्हापासून काम करतोय आणि आता माझा मुलगा वयात आला. मला मागच्या पंचवार्षिकलाही तिकिटासाठी भांडावं लागलं, तेव्हाही तिकीट कापलं, तेव्हाही माझ्या मुलाचं तिकीट कापलं आणि त्या रागात मी माझं तिकीट फाडून फेकून दिलं. आत्ताही तीच अवस्था होती, आत्ताही तशीच अवस्था होती. मी 4-5 दिवसापूर्वी राऊत साहेबांशी बोललो. राऊत साहेबांना सांगितलं, साहेब असा असा माझा मुलगा इच्छुक आहे. बरं बघतो म्हणे, मी करतो. त्यांचा रिप्लाय काही आला नाही. म्हणून जर अशा पद्धतीने जर एवढ्या सिनियर कार्यकर्त्याला जर अशी वागणूक मिळत असेल तर म्हणून मी आज निर्णय घेऊन टाकला का बुवा आज भारतीय जनता पार्टीत जायचं आणि प्रवेश करायचा.
आता त्यांच्या सुनबाई अदिती पांडे यांना भाजपकडून उमेदवारी मिळणार असल्याचे संकेत मिळतात. ज्यांनी कालपर्यंत भाजपचा सुपडा साफ करण्याची भाषा केली तेच आता भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्यास सज्ज झालेत. नाशिकमध्ये सध्या आयाराम गयारामच्या राजकारणाने सर्वच पक्षांची गणितं बिघडवली आहेत. गिरीश महाजन यांच्या रणनीतीने भाजपला मोठे चेहरे तर मिळालेत, पण त्यासोबतच अंतर्गत बंडाळीची डोकेदुखीही वाढली आहे. आता हे नवीन आलेले नेते भाजपला निवडणुकीत यश मिळवून देतात की निष्ठावंतांची नाराजी भाजपला महागात पडते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. निवडणुकीच्या या रणांगणात मित्र आणि शत्रू यांच्या व्याख्या ज्या वेगाने बदलतायत ते पाहता नाशिकची ही निवडणूक ऐतिहासिक ठरणार यात शंका नाही. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.